हो हो प्रीतीताई, काल आपण कार्यक्रमात गेलो होतो तर रुपाचे आई बाबा नाही दिसले, बोलावलं नाही काय त्याले? अमाय हो गड्या आशा, मी बी हेच म्हणणार होती आता तुले. काल आपण गेलो तर आपल्याला आई नाही दिसली, बाबा नाही दिसले, पटत नसन काय गड्या यायचं? हा, काही झगडा वगडा झाला असन काय पहिले? काय माहित, पण काही असो हो, कार्यक्रम राहते तर यायला पाहिजे, झगडा राहो भांडण राहो काही राहो, कार्यक्रम होतो. आ डबल येणार आहे काय कार्यक्रम? नाही तर काय मग. पण आता राधाच्या आई बाबाले समजायला पाहिजे बापा. हा सांगायला नाही पाहिजे काय इनबाईले इवईले? नाही तर काय. अहो पण हे रुपानं तर सांगा. हा नाही तर पवन सांगा, पवनले नाही समजत काय आई बाबाले बोलावलं पाहिजे म्हणून. हा आई बाबाले सांगावं नाही काय त्यानं कार्यक्रम आहे ये जा, हा सांगायला पाहिजे. अन रुपा नाही कसं सांगितलं काय गडे? अहो रुपा कशी काय सांगन, रुपाचा घरचा थोडी कार्यक्रम होय. हा रुपाच्या घरी होता काय कार्यक्रम? रुपाच्या घरी जर राहिला असता तर तिनं फोन करून बोलावलं असतं, पण कार्यक्रम राधाच्या आईनं ठेवला होता तर राधाच्या आईनं सांगायला पाहिजे. अमाय हो गड्या, ते बरोबर आहे. रुपा कायले म्हणून आई ये नाही नको येऊ नाही काय. आता ज्याच्या घरी कार्यक्रम आहे त्याचा फर्ज राहते कोणाला बोलावायचं आणि कोणाला नाही बोलावायचं. बरोबर आहे मग रुपाचं. नाही तर काय मग, रुपाले बोलावलं, रुपा गेली, तिच्या आई बाबाले नसन सांगितलं म्हणून रुपाने काही नाही म्हटलं. नाही सांगत तर नका सांगू म्हणत असन. हो असन काही जुने प्रॉब्लेम त्याच्या ह्याच्यात, आई बाबाले नाही सांगितलं, आ फक्त बहिणीले सांगितलं पवननं. तर मला तर वाटते राधाच्या आईनंच म्हटलं असन का राधा बोलाव नको तुझ्या सासू सासऱ्याले. अहो पण पवन तर म्हणा मामीजी आई बाबाले बोलावतो. हा पवननं नाही सांगायला पाहिजे काय, फोन करायला पाहिजे. असं नाही करा बाई पोराबारानं. हा माय बाप टाकून कार्यक्रम करते कसं वाटते हो? हो ना, माहीत झालं असन तर किती मन दुखत असन त्याचं नाही. रुपाच्या आई बाबाचं म्हणत असन पाय बा कार्यक्रम केला 7व्या महिन्याचा आणि आम्हाला सांगितलंही नाही. नाही तर काय मग, आ मायबापाले बी लय खुशी राहते आपल्या लेकराबाराची. हो हो, पण आता म्हणताही नाही येत बाप्पा त्याच्या घरच्या गोष्टीत नाही काय चांगलं नाही वाटणार बोलणं. हो ते तर आहे, म्हणताही नाही येत रुपाले काऊन नाही आले काऊन नाही आले. हा अजून रुपाले वाईट वाटन, पाय बा माझ्या आई बाबाबद्दल ह्या अशा गोष्टी करते. नाही तर काय बापा, आता नाही दिसले का त्याच्यानं काढला बा विषय, नाही तर आपण काय विषय काढत होतो. हो हो ते तर आहे, नाही दिसले तर कोणाला वाटते काऊन नाही आले बा काऊन नाही आले बा. हा बरं नाही आहे काय, काही झालं काय कोणी विचारते. तसं आता आपल्या मनात ते प्रश्न आले ना काऊन नाही आले बा काऊन नाही आले बा, पण आता कार्यक्रमात विचारणं चांगलंही नाही वाटत. हो.
अहो रुपाचा फोन आला होता काल संध्याकाळी.
हा काय काय म्हणत होती रुपा?
काही नाही, काल तुम्ही दिसले नाही म्हणे दोघे जण, तर बेकार तर वाटत होतं म्हणे मले, पण काय करताई म्हणे नाही बोलावलं तुले तर बरं झालं म्हणे नाही आली तू तर.
बरोबर आहे ना, आता आपल्याला बोलावलंच नाही तर कायले जाऊ आपण.
नाही तर काय मग, मी बी तेच म्हटलं बाई, इच्छा तर होती म्हटलं माई येवाची, पण अजून हलकटवाणी झालं असतं नाही, हलकटवाणी गेले न बोलावता न सांगता, हा असं वाटलं असतं राधाच्या आईले, त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, जावाच नाही.
नाही तर काय मग, पाहू ना आपण आता कितीक दिवस आपल्याला सांगत नाही बोलत नाही, डिलेवारीमध्ये माहीतच होईन.
हो डिलेवरीत पाहू ना आता किती पैसे लावते तर, आता तर करून राहिले, हा कार्यक्रम करू दे, हे करू दे, ते करू दे, आता लोकायले शो दाखवते, डिलेवरीच्या वेळेस माहीतच होते. नॉर्मल होईन तर ठीक, हा न सीझर गिझर झालं तर पैसेच नाही लावून होत मग त्याच्यानं.
हो ते तर आहे. अजून काय म्हणत होती रुपा?
काही नाही, तेच सांगे गेलो होतो म्हणे आई, आम्ही स्पेशल ॲटो केला होता म्हणे, माई सासू मी तिकडे माई जाऊ आणि गावातल्या होते म्हणते 7-8 जणी असे गेले होते ते 10-12 जणी.
हा काय सांगितलं असं नाही तिकडे?
हो हो बापा काहून नाही सांगणार, घरोघरी गेली म्हणते राधाच्या आई सांगाले, ये जा ताईन, ये जो बाईन, ये जो काकू, हा सगळेले सांगायला गेली म्हणते. आणि आपल्याला एक फोन नाही लावला ये जा इन बाई म्हणून, हा लावायला नाही पाहिजे होता काय, गेली नसते काय मी, मला सांगितलं असतं तर. तिकडे घरोघरी जाणं झालं, घरोघरी सांगणं झालं, हा मस्त 1-2 दिवस राहिली तिथं, हा पवनच्या घरी, पण असं नाही का इनबाईले सांगा इवाईले सांगा कार्यक्रम आहे ये जा बा, हा नाही सांगत बाई ते बाई.
हां असेच राहते कोणी कोणी, रिश्ते नाते नाही समजत. हा रिश्ते नाते कसे निभा लागते, कसं वागा लागते, हा कसे रिश्ते चालवून घ्या लागते त्याले नाही समजत. आणि किती काही झालं तर अडी अडचणीले रिश्तेदारच कामी पडते, बाहेरचे लोक थोडी कामी पडणार आहे. हा आता डिलेवारी तिच्या पैसे कोण लावणार आहे? हा आपणच लावू ना.
आपण नाही तर काय मग आपल्यालाच लावा लागन.
पाहू ना आपण आता डिलेवारीत बोलावते का नाही बोलावं तेव्हाही पाहू. आता ह्या वेळेस तर नाही बोलावलं त्यानं, हा आता माहीतच होते 2 एक महिन्यानं.
नाही तर काय मग, तसं तर आपल्याला माहीतच राहते गोष्टी, रुपा सांगतच राहते कुठं गेले काय गेले, हा सगळ्या गोष्टी सांगत राहते ते. आणि दवाखान्यात जाईन तर आपल्याला माहीत नाही होणार काय, माहीतच होते रुपापासून.
हो हो ते तर सांगतेस. बाकी सगळं ठीक आहे रुपाचिकडे?
हो हो सगळं ठीक आहे रुपाच्या इथं, सगळं ठीक आहे. तिची सासूची तब्येत ठीक आहे, तिची पोरगी ठीक आहे आणि ते दोघंही ठीक आहे.
हा काय चांगलं आहे चांगलं आहे.
मले म्हणत होते ये जो म्हणे आई बाबाले घेऊन ये जो म्हणे 2 दिवसासाठी. मी म्हटलं पाहीन हो बाई, आता सध्या कामधंदे चालू आहे, वावरात जावं लागते, पाहीन म्हटलं.
जाऊ ना एखाद्या वेळेस चाललो जाऊ.
अहो मी काय म्हणतो, चालन नाही तर हा या 8 दिवसात पहा चाललो जाऊ.
आता नाही ना सध्या नाही जमत. मी काय म्हणतो सध्या राहू दे. हा नागपंचमीला चाललो जाऊ डबा घेऊन. आता नागपंचमीला आहेच किती दिवस, हा पुढच्या महिन्यात चाललो जाऊ आपण.
अहो नागपंचमीला 1 महिना बाकी आहे ना, हा मग 1 महिना थांबायला लावता काय तुम्ही? जाणं नाही येणंच आहे, नाही थांबू आपण 8-10 दिवस, हा रात्रभरासाठी तर चाल जा. आता ये जो आई ये जो आई म्हणते तर तुम्ही बी मनच मारता, चाललो जाऊ ना एका दिवसासाठी, काय बिघडून राहिलं, हा जाऊ तेव्हा जाऊ नागपंचमीले.
बरं ठीक आहे, तूही बरोबर आहे. एक महिना बाकी आहे अजून नागपंचमीले. ठीक आहे ना, पाहिजे मग या एक दोन दिवसात चाललो जाऊ.
नाही तर काय मग, आता तेही थोडीशी नाराज आहे रुपा, आपण कार्यक्रमात गेलो नाही तर. पण तेही काय करू शकते? आ तिच्या घरचा कार्यक्रम राहिला असता तर बोलावलं असतं तिनं, पण आता आपल्या इनबाईनं आपल्याला नाही बोलावलं तर त्याच्यात ते काय करणार आहे? तर ते थोडी भांडणार आहे त्याच्या संग, माई आईले काऊन नाही सांगितलं आणि माय बाबाले काऊन नाही सांगितलं. हा तिले बोलावलं, ते गेली.
नाही तर काय मग, बरोबर आहे ते तिच्या जाग्यावर.
हो पण कोणत्याही पोरीबारीचं मन दुखते, दुखत नाही काय? पाय बा एवढा मोठा कार्यक्रम आहे ना, माई आई बाबा आले नाही, त्याच्यानं थोडंसं तिचंही मन दुखून राहिलं.
बरं ठीक आहे ना, आता तू म्हणूनच राहिली तर चाललो जाऊ मग. कर्ज मग उद्या किती तयारी आणि चाललो जाऊ.
बरं ठीक आहे ना, सांगतो मग मी रुपाले फोन करून. आत्ताच लाव काय फोन? तुम्ही बोलून घे जा. हां बाबा संग लय दिवस झाली म्हणे बोलली नाही म्हणे मी. हां तर फोन लावतो मी, तुम्ही बोलून घे जा तिच्या संग.
बरं बरं ठीक आहे ना, लाव फोन, बोलून घेतो.
हो हो.
रुपा काय झालं, बरं नाही वाटून राहिलं काय? हा काहून नाराज नाराज दिसून राहिले, काय झालं? काय झालं रुपा, बरं नाही वाटून राहिलं काय? हा काय झालं, डोकं दुखते, ताप आला, पोट दुखते, सांग बरं काय झालं तर. बरं नसन तर गोळी आणून देतो. नाही हो आशा, बरं तर वाटून राहिलं, काय होणार आहे मले, चांगलीच तर आहे मी. चांगली आहे तू तर तोंड काऊन चिमून ठेवलं मग? आ लहानसं तोंड काऊन केलं म्हटलं, काय झालं? हा काय नाही असंच. सांग ना काय झालं तर. आ सांग काय झालं? आमचा की राग आला काय? आ आमचा राग आला काय कोणत्या गोष्टीचा? आमच्या संग चांगल्यानं बोलून नाही राहिले. हा काय झालं? नाही हो प्रीतीताई, तुमचा कायचा राग येईन, तुमचा बी राग नाही आला. काल आई आणि बाबा नाही आले डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात, तर मला चांगलं नाही वाटून राहिलं, त्याच्यानं थोडंसं उदास वाटून राहिलं मला. काल पाहुणेच पाहुणे होते, सगळे पाहुणे, आणि सगळे पाहुणे दिसले पण माझे आई बाबा नाही दिसले, त्याच्यानं होय थोडीशी उदास आहे मी, नाराज आहे. हो काय, तरी मी म्हणणारच होती तुले का बा तुझी आई आणि बाबा नाही दिसले, पण काय विचारावं म्हटलं, नाही तर म्हणशील का पाय बा प्रीतीताई काय बोलते आणि काय विचारते, त्याच्यानं विचारलं नाही. नाही तर काय मग त्याच्यानं आम्ही काही विषय काढला नाही. मी म्हटलं जाऊ द्या बाबा, आणखी रुपाले वाईट वाटन, त्याच्यानं मग आम्ही काही विचारलं नाही. काल काल कार्यक्रमाचा दिवस होता, आणखी विचारपूस करन म्हटलं तुले तर तू आणखी नाराज होशील, त्याच्यानं काही काल विषय नाही काढला. अहो तर बरोबर आहे ना, तुमचंच म्हणणं नाही, सगळेजण हेच म्हणते, सगळेजण दिसले म्हणते, पाहुणे गावातले लोक होते, आपण गेलो, हा सगळे पाहुणे दिसले, फक्त माझे आई बाबा नाही दिसले तर किती बेकार वाटते. हा सगळेजण हेच म्हणते ना का पोराचे मायबाप नाही आले, पोराचे मायबाप नाही आले, हा इनी वय नाही आले. हा आता त्याला हे नाही माहीत तर त्यानं बोलावलं नाही म्हणून माझे आई बाबा आले नाही, आता त्याला कोण सांगन? अम्मा काय बोलतो हो रुपा, बोलावलं नाही तुझ्या आई बाबाले? बोलावले पाहिजे होतं. आ इनी वय वय ना, मग बोलावलं नाही पाहिजे काय? आपल्याला नाही बोलावलं असतं तर चाललं असतं, पण त्याला तर पहिले सांगायला पाहिजे. हो ना, पण नाही सांगितलं ना त्यानं, आता त्याच्या मनात राग आहे, त्याच्यानं सांगून नाही राहिले, बोलून नाही राहिले.
अम्मा काय राग आहे बाप्पा? आ काय झालं? अहो काही नाही, पहिले पहिले होय थोडेसे भांडणं, लग्न झालं होतं पवनचं तेव्हा, म्हणजे राधा संग बरोबर पटे नाही, हे काम नाही करे, त्याच्या नाही थोडीशी बोलत राहिले, बाई अशीच करतं बाई तशीच करतं, त्याच्यानं होय. हे बी पहिले चांगली नाही राहे. हा एकात राहे मोबाईलच पाहत राहे, शिरेलाच पाहत राहे, पवन कामाला जाय तर वेळेवर डब्बा नाही भरून दे, हा मोबाईल मध्येच पडली राहे आणि सकाळ संध्याकाळ मायलेच फोन लावत राहे. त्याच्यानं थोडीशी बोले आई, कामं करत जाय बाई मग मोबाईल पाहत जाय, तर त्याच्यानं होय ते. आता स्वतःचीच पोरगी कामचोर आहे तर कोणाला सांगा. हो तेही आहे. पाहिलं ना बापा, पाहिलं ना, एक वेळा पवन शांता काकूच्या वावरात गेला होता कामाले, तर त्याला डब्बाच कुठं आणून दिला होता वेळेवर. हा 3 वाजता आलती म्हणते, 3 का 3:30 वाजता डब्बा घेऊन वावरात, सांगे ना शांता काकू. नाही तर काय मग, मग शांता काकूनच जेवण करायला लावलं घरच्या डब्यात. म्हणे म्हणते पवनले का बाबू आता जेवण करून घेतो, जेव्हा आनंद तेव्हा आनंद डब्बा, आता जेवणाचा टाइम झाला, मग भूक मोड झाल्यावर कुठं भूक लागते, आ जेवणाचा टाइम गेल्यावर. नाही तर काय मग, नाही तर काय मग असे कामं होते तिचे. हा म्हणताही नाही येत, नाही तर पाय बा अजून मी बोलन तर मग ताई बोलते न हे बोलते न ते बोलते, अजून मायले सांगा, म्हणून जाऊ दे बाप्पा, तुम्ही दोघं चांगल्यानं राहा बस, एवढंच म्हणणं आहे माया तर. नाही तर कुठं कामं करे, मायाची वाट पाहत राहे, भांडे घासन, हा कपडे नाही धुये, आजचे कपडे उद्या धुये, अशी करे ते. घरचे कामन घरी राहणं होतं, हा तरी अशी करत होती ना ते. आता अलग राहते तर आता कसं कामाला जाणं होते, हा घरचे कामं करते आणि आपल्या संग कामाला येते, येत नाही काय? हो हो, थोडंसं सुख भेटलं म्हणजे माजल्यावानी होते, नाही तर काय. आई आई नानीचा फोन आला, नानीचा फोन आला. काय म्हणते बाई नानी? आ काय म्हणते नानी? काही नाही आई, एक गुड न्यूज आहे, नानी येऊन राहिली उद्या आपल्या घरी, नानाजी येऊन राहिले. काय बोलतं, खरंच का मजाक करत होती नानी? नाही नाही, मजाक नाही करत होती, नानाही बोलले नानी बोलली, खरंच येऊन राहिले उद्या आपल्या घरी, येतो म्हणे आईले सांगजो, अशी म्हणत होती नानी. हा काय खरंच काय हो, चांगलं आहे ना, चांगलं आहे, येऊ दे येऊ दे. अजून काय म्हणत होती नानी? काही नाही, घरी येईन म्हणे तू आई तर फोन लावायला लावजो म्हणे. मी म्हटलं ठीक आहे नानी, घरी आल्यावर सांगतो म्हटलं आईले. फोन ठेवला आणि मग तुले पाहून राहिली मी गावात कुठं गेली कुठं गेली. हा काय लय वेळ झाला काय फोन आला होता तर? झाले आता 15 मिनिट. बोला लागन आई संग. आईले म्हटलं तर तू नाही आली तर मला कसं तरी वाटते म्हटलं, चांगलं नाही वाटून राहिलं. त्याच्यानं म्हणत असन चाल बा आता रुपाची भेट घेऊन घ्या, त्याच्यानं येऊन राहिले असं आई बाबा. पाय व रुपा येते ना तुझी आई बाबा, मग आता विचार नको करू, पाय बरं येऊन राहिले तुझ्या भेटीले. हो हो प्रीती ताई, मी नाराज होती, आईले म्हटलं काय आई काल सगळे दिसले म्हटलं पाहुणे आणि तूच नाही दिसले म्हटलं तू आणि बाबा, त्याच्यानं म्हटलं मला भल्ल बेकार वाटलं म्हटलं.
तर काय करू बाई म्हणे, आता मला सांगितलं नाही तर, सांगितलं असतं तर आली असती म्हणे, पण आता न सांगता कशी येऊ म्हणे मी हलकटवाणी. हा, त्याच्यानं आली नाही म्हणे. तशी तर इच्छा होती म्हणे येऊ काय गड्या, येऊ काय गड्या, पण जाऊ द्या म्हटलं म्हणे, नाही बोलावलं तर नाही जाऊ बा. हा काय बरोबर आहे ना, नाही बोलावलं तर नाहीच जाऊ. चांगलं आहे ना मग, आता आई बाबा येऊन राहिले तर टेन्शन नको घेऊ, विचार नको करू. नाही, आता तर मी अजिबात विचार नाही करत, मस्त खुश राहतो. आता मस्त घरी जातो, माझ्या आईले फोन लावतो, मस्त आई संग बोलतो, बाबा संग बोलतो आणि उद्याची मस्त तयारी करतो. आता एक दोन दिवस काही कामाला येत नाही जोपर्यंत माझ्या आई बाबा आहे तोपर्यंत. फक्त एक दोन दिवस थांबव ना, हा थांबव हप्ताभर तू आई बाबाले. नाही तर काय मग, आता हायच कोण तिकडे, हा दोघं जण राहते, ठेव 8-10 दिवस, जाऊ नको देऊ. पाहू ना आता आल्यावर माहीतच पडते काय म्हणते आई बाबा, तर किती दिवस थांबते काय थांबते, पण येते हेच महत्वाची गोष्ट आहे ना, हेच तर आनंदाची बातमी आहे माझ्यासाठी. हो हो आई, चाल ना मग पटकन बोलून घेजो नानी संग. हा चाल ना, घरी आल्यावर म्हणे फोन लावजो म्हणे मले, बोलतो म्हणे मी रुपा संग, बोलायचं आहे म्हणे मले. बरं बरं चाल मग. बरं ठीक आहे, येतो मग. हो हो ये मग. चाल मग आई पटकन. बाई मोबाईल काऊन नाही घेऊन आली तू? हा इथंच मोबाईल आणायला पाहिजे होता. काकू आठवलंच नाही मला मोबाईल संग आणायला पाहिजे म्हणून. घरीच ठेवला मोबाईल, नाही लस पाहायला लागले मी, कुठं गेली आई, कुठं गेली आई. हा काय बरं जाऊ दे, जाय रुपा बोलून घे काय म्हणते तू आईला. हो प्रीती ताई, बोलतो मी आता आई संग. चाल बाई चाल पटकन. हो आई चाल पटकन, नानाजी बी घरी आहे, नानी घरी आहे, नानाजी बोलतो म्हणे तू या संग. हो हो म्हणत असन माई पोरगी नाराज आहे म्हणून नानाजी वाट पाहून राहिले असन, बोलतो म्हणत असन माया संग. चाल बापा माया रुपा संग बोलतो असे म्हणत असन बाबा. चाल गळ्या जातो आता घरी. चला मग मित्रांनो, आता मस्त घरी जातो आणि आई बाबा संग बोलतो आणि मी आज लय खुश आहे. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.